त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या सभागृहामध्ये आहेत, त्यांना या विषयाचा दोघांनाही अभ्यास आहे, म्हणून एक प्रश्न मला विचारायचा आहे की सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीसला या सरकारनं असा निर्णय घेतला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये की विदर्भ वैधानिक विकास महामंडळ, मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ, उर्वरित महाराष्ट्र विकास महामंडळ यांना विदर्भ वैधानिक मंडळ संबोधण्यात यावे.
नाही नाही, आता ते एकत्रच आहेत सगळे. ते ते
तर टेक्निकली माझा असा मुद्दा आहे की समजा उद्या आपण तशा पद्धतीचा प्रस्ताव राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून गृह खात्याकडे, केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर टेक्निकली ते जर म्हणतील की बा पहिले याची नॉमेनक्लेचर जे होतं ते महामंडळ होतं, आता तुम्ही मंडळ असं संबोधिता आणि तसा प्रस्ताव पाठवला तर पुन्हा तो प्रस्ताव वापस येणार नाही याची हमी काय? आणि म्हणून सरकारला नेमकं यांना मुदतवाढ द्यायची आहे की फक्त वेळ पाडू काढूपणा करायचा आहे, हा स्पेसिफिक प्रश्न माझा या ठिकाणी आहे.
ह्यामध्ये उलट महाविकास आघाडीच्या सरकारने वेळ काढूपणा केला,
निर्णयच घेतला नाही तर काय? हा, उलट निर्णय मगापासून मी तेच आश्चर्य वाटतंय माझं.
ही गोष्ट लक्षात घ्या. मी त्याचा साक्षीदार आहे, मला फार बोलायला लावू नका, अंगलट येईल. अध्यक्ष सभापती महोदया, आज जे काही आत्ता वंजारी साहेबांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, मी सभागृहाला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की आत्ताच्या सरकारचे आणि केंद्र सरकारचे संबंध अतिशय सलोख्याचे.
नाही नाही, वस्तुस्थिती आहे, मग काय करतात आपल्याला माहित नाही का?
विदर्भ मराठवाड्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी अन्याय होणार नाही ही खबरदारी घेत असताना उर्वरित महाराष्ट्राचा पण मगाशी सन्माननीय शशिकांत शिंदेंनी प्रश्न उपस्थित केला, तिथं पण कुठली अडचण येणार नाही, कारण तिथं पण उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र आहे. शेवटी सगळ्यांना चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची आहे. आणि जो त्यांनी मुद्दा उपस्थित केला, असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, ह्या सरकारला त्याच्यामध्ये मागच्या सरकारसारखी वेळ काढूपणाची भूमिका घ्यायची नाही, ही गोष्ट मी सभागृहाच्या अतिशय स्पष्टपणे लक्षात आणून देतो.
ठीक आहे आता.